नवा गंध नवा आनंद निर्माण करीत प्रत्येक क्षण यावा आणि नव्या सुखांनी नव्या वैभवांनी आनंद शतगुणित व्हावा हीच बुद्धचरणी प्रार्थना. उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा छोटे स्टार हर्षराज. इंदापुरात गौतमी पाटीलच्या नृत्याचा जलवा, पण चर्चा मात्र हर्षवर्धन पाटलांचीच. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. प्रदीप दादा गारटकर मित्रपरिवाराच्या वतीने इंदापूर शहरात भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक गोविंदा पथकांनी या दहीहंडी उत्सवात सहभाग नोंदविला. प्रदीप दादा गारटकर मित्रपरिवाराच्या वतीने आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवाचे मुख्य आकर्षण नृत्यांगना सबसे कातील गौतमी पाटील यांच्या नृत्याचे प्रेक्षकांनी मने गौतमी पाटीलने जिंकली. परंतु सध्या इंदापूर तालुक्यात अजित पवार गटाचे आमदार दत्तामामा भरणे यांची काही दिवसापूर्वी इंदापूर शहरामध्ये जनसन्मान यात्रेत अजित पवारांनी एका प्रकारे उमेदवारीच घोषित केल्याने हर्षवर्धन पाटील नाराज होते. आज दत्तामामा भरणे, हर्षवर्धन पाटील, आप्पासाहेब जगदाळे, दशरथ तात्या माने तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत या दहीहंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सध्याला इंदापूर शहरात हर्षवर्धन पाटलाची चर्चा जोरात असून हर्षवर्धन पाटील लवकरच तुतारी हाती घेणार असेही बोलले जात आहे. इंदापूर शहरात प्रदीपदादा कारटकर यांच्या दहीहंडी उत्साहात गौतमी पाटीलच्या अदाकारीने प्रेक्षकांचे मने जरी जिंकली असली तरी प्रेक्षकांच्या नजर मात्र हर्षवर्धन पाटलावरच होती. गौतमी पाटीलच्या नृत्याचा कार्यक्रम संपतात प्रेक्षकांनी प्रदीप गारटकर यांच्या दहीहंडी उत्सवाकडे पाठ फिरवली. यावरून सुजाण नागरिक हाच अंदाज लावत आहेत की जमलेली गर्दी फक्त गौतमी पाटीलच्या नृत्यासाठी होती. हर्षवर्धन पाटलांची एंट्री सुरुवातीला होत असताना एवढ्या प्रेक्षकातून हर्षवर्धन पाटील यांना खांद्यावर घेऊन जल्लोषपूर्ण वातावरणात हर्षवर्धन पाटील यांच्या एंट्रीने मामांना एक प्रकारे आव्हानच दिले आहे. तुम्ही कितीही खर्च करा, गारटकर दादांच्या कार्यक्रमात मामांची नाही तर फक्त हर्षवर्धन पाटलांचीच चर्चा. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.